अलिशा मुजावरची गरुड झेप, नीट परीक्षेमध्ये 720 पैकी 642 गुण मिळवत झाली उत्तीर्ण. अलिशाचं सर्व स्तरातून होते कौतुक. मिरज येथील अलिशा मनसूर मुजावर हिने आपल्या जिद्द चिकाटीच्या जोरावर नीट परीक्षेत 720 पैकी 642 स्कोर मिळवत आकाशवाणी ऑल इंडिया रँक मध्ये अव्वल येऊन गावाबरोबर संपूर्ण जिल्ह्याचे नाव रोशन केले आहे. यामुळे अलिशा हिचे संपूर्ण सांगली जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. अलिशा ही किशोर करिअर पॉइंट या अकॅडमीची विद्यार्थिनी होती. अलिशाने पहिल्याच प्रयत्नात नीट परीक्षा पास केली. नीट परीक्षेच्या बरोबरीने जेईई मेन्स आणि सीईटी परीक्षा देखील दिली जाते, ज्यामध्ये अलिशा अनुक्रमे 94% आणि 99.17% गुण मिळाले आहे. आज इस्लामपूर येथील कुसुमताई राजाराम बापू पाटील सभागृहात हाजी आबिद मोमीन यांच्या हस्ते अलिशाचा सत्कार करण्यात आला. यावेळी इस्लामपूरचे हाजी अबिद मोमीन, हाजी निसार पठाण, जावेद इभुशे, अय्याज पटेल, हाजी मेहबूब संदे, हाजी मुनीर जमादार, हाजी शमशुद्दीन पठाण, हाजी मुख्तार खतीब आदी उपस्थित होते.